आज अंकिता, अनुष्का, अनुराधा बी गेली आज शाळेत बघा. त्यामुळं हे बापू आणि अनुजा काय मला ऐकना ते, म्हणून घरात कोंडले ती. हो का दरवाजा लावला इकडे दिसला का? कोंडले ती घरात, सारखी उन्हात पळते ती. ऊन मुलकाचं तावतंय बाहेर. गव्हात म्हशी कीड झालं म्हणून गहू घातले तर उन्हाला, आणि कोंबड्या तर आज खुरड्यातच कोंडून ठेवले ते. आज पटापटा तिचा अनुराधा म्हणली मी पण शाळेत जाणार आहे. पटापटा काम आवरलं. आता हिला लक्ष द्यायला कोण नाही. झोपली होती, आताच उठली ना बाबा, इथं झोपली होती हातरून टाकून छोटंसं दुपटं तिचं. आता उठून एक एक परसाचा पोडा होता, ते खात बसले ते दोघं. कसे खाते ती बघा. आज करमना झालंय, पुरी नाही त्या ती. रोज घर नुसतं किलकिल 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 करते ती. बापू तर नुसता शांत शांत आहे, एक शब्द दुई जागी करत नाही ती. आहे ना बापू? तो खायला कोण दिलं? हा दिलं बघतोय कसा. ह्या ताईला काय वाटतंय? मला म्हणती लय संसाराचे आणि कर की मग संसार. अगं संसार तर करायच लागतोय, जोपर्यंत आपण हाय तोपर्यंत संसार करावाच लागतोय. आणि तुला कोण म्हणतंय जीवाची इतकी आपदा करून घे? दुखणं आलंय, खोकला आलाय, जाम झालीये, मग कुठल्या देवानं सांगितलंय तुला की घर सोडून अशी बाहेर तरंगत बस म्हणून? का मी बी सांगितलं तुला? मला म्हणती मी बी तुला माघारी माझ्या माघारी म्हणून सांगितलं होतं का? मग मी तर तुला सांगितलंय का अशी हिंडत बस म्हणून? हा, आणि दुखण्यात पड, रोज एकाच्यात काम कर. काम लोकांच्यात करायचं असं हिंडायचं लय वाढ आहे, घरी लय काम होतं आहे का नाही? आता बाहेर जाऊन लय सुख लागतंय. हा, हाल उठते तर म्हणून कुणाला सांगतेस आता? दुसऱ्याने सांगितलेलं तुला तर ऐकू वाटत नाही, मग कशाला सांगते माझं हे हाल उठलं ते हाल उठलं? आणि मावशी ताई मला म्हणते त्या ताई या खावा राहवा म्हणते ती. अगं ती राहवा खावा म्हणते ती म्हणून तू तशीच करणार का? रोज एकाच्यात राहायचं, रोज एकाच्यात खायचं, हा रोज एकाच्यात काम करायचं. लोकांच्या धुनी धुयाचं लय काय गोड आहे काय? हा, आपलं स्वतःचं शान उचललेलं बरं, पण लोकांचं भांड उचलायला नका का? होय बाबा, आपल्याला काय रान नाही, जमीन नाही, आपल्या घरी काहीच नाही, ते लोकांच्या तरंगत बसायचंय. आणि मला म्हणते तुला मला ज्ञान शिकवू नको आणि तुला अतिशानी बनू नको. हाताकडनं काढशील म्हणजे काय, मला मारशील काय? मारशील मला? तुला हाताखालनच काढते एकदा.
माणसानं जरा तरी जाण ठेवावी, जरा तरी, जास्त नाही थोडी तरी ठेवावं की. आणि मी तुला समजून सांगितलेलं तुला काय वाटतं? मी तुला बोलतीये, हा बोलतीये म्हणजे, आणि मी मोठी आहे, मी मोठी आहे, मानानं मोठी आहे. काय करायचं तुझ्या त्या मानाच्या मोठ्याला ग? नुसता मानाचा मोठीपणा मिरवायचाच आहे वी. मानाच्या मोठीपणाचं जरा काहीतरी करून दाव की मग. हा मानानं मोठी म्हणून अशी हिंडत बसते काय बाहेर? घरात ये की, घरात येऊन किती बी मोठीपणा गाजव माझ्या ये. म्हणजे तुला ये म्हणाय सुद्धा मला भ्या पडले आता. ये कुठल्या तोंडानं म्हणू तुला असं वाटायलंय मला. कारण मी तुला ज्या वेळेस ये ये म्हणली का नाही त्यावेळेस तू लय घोर अपमान केला माझा. मला म्हणली पण मा तुला घरचं काम लय पडतंय म्हणून मला ये ये म्हणतीये काम करायला, आणि माझी चुकी दिसतीये तुला. आता तुला सोन्याचं दात का नेवाने केलं, हजार वेळा समजून सांगितलं कशासाठी ये म्हणतीये, काय ये म्हणतीये, तरी तुला समजना. आणि मलाच अजून वरण अशी तशी म्हणती. अगं म्हणावा तरी तुला काय का तुझ्या भर डोकं बिकं फोडून घ्यावं आम्ही. हा कशी बी बोलते, तोंडाला येईल ती. काय झालं? ह्या चिमणाने एक वस्तू पिसळ आणलाय तर काय घरात येते आहे का नाही? कुठे ते चिमणे? चिमणे येते त्या घरात आहे ना? सारखं घरात येते त्या घाण करते त्या आरशा मोर जाऊन कपाटाच्या. लेकरं सांभाळायची काय, मी लेकरं सांभाळाय खंबीर आहे, काम कराय खंबीर आहे. मला शिकवू नकोस तू. आणि कुठपर्यंत चालत जाणार आहे, कुठल्या गावात थांबणार आहे, तुला सांगायचं नसलं तरी बी सांगू नकोस. रोज उठून सुटून उठून सुटून आमच्याच मागं का लागली हात धुवून कुणांटाव तू. आणि मला म्हणती ह्यांना पाठीशी घालती म्हणती, पाठीराखीपणा करते म्हणती दिराचा नवऱ्याचा. अगं त्या माणसांनी दोन बायका घरात नसताना हाताने करून खाल्लं, लेकरं जगवली, करून घातलं लेकरासनी, आंघोळ्या पांघोळ्या कपडं लता सगळं केलं. कसं केलं असेल त्यांनी? एखाद्याला धडा शिकवायच्या नादात एवढं पण जवळच्या माणसाला ही दुखवून.
विचार विचार कर एकदा दोनदा तू जरा एवढा टोकाचा निर्णय घेताना. किती दिवस झालं तू घरातनं बाहेर आहे, तरी पण तुला काय थोडी सुद्धा पडलेली नाही कोणाची. पडेल कशी? तू फक्त स्वतःचा स्वार्थ बघती, स्वतःच्या जीवापुरतं बघती, स्वतःचा अपमान ही एवढा भरून काढायचा आहे फक्त तुला. लेकरा बाळांचं तुला पडलेलंच नाही. काय म्हणती मला लेकरांची माया येतीन, आठवण येतीन, काय करू मी, ह्या माणसांनी मला मजबूर केलंय. काय तुला कोणी मजबूर बिजबूर केलं नाही. तू चार हात लांब पळते घरापासनं, पोरा बाळांपासनं. आणि हे पोरास ते पुन्हा विचारल्यावर काय म्हणणार हे पोरं? होय ग, बारकी नाही ती आता. बापू एक बारका आहे, मोना बारकी नाही. तुला कुठं काळजी आहे पण त्याची? काय का म्हणणार ती लेकरं? फक्त आपला अपमान, त्या घरात आपण जायचं नाही, ह्या लोकांची जिरवायची, मग त्यासोबत आपल्या लेकरांची का जिरणार? बरोबर आहे का नाही? नशीब म्हणून मी तिथल्या तिथं माघारी फिरली. तुझं ऐकून कुठल्या त्या परांड्या रस्त्याला आली नाही मी. नाही तिथं मी आली असते तिथनं अजून मोहर तू गेली असते, फोन उचललं नसतंच. आणि मला पुन्हा ह्या लोकांनी घरातच घेतलं नसतं. आता गप का बसना ती, पण घरात तर घेतलंय मला. निघून जा माघारी अशी म्हणली नाही ती. आणि मला सांगते आसन तसन तसन आसन. थोडस तरी काय कळायला पाहिजे. हा, एक स्त्री म्हणून काहीतरी हाय का नाही आतड काय तुला? लेकरं म्हणजे काळजाचा गोळा असतोय आईच्या. आईला तिची लेकरांची माया येते. किती जरी संकटात असली तर आई त्या लेकरांसाठी धावत पळत येते. आणि तू लेकरांपासून धावत पळत लांब चालली. मला नाही काय वाटत त्याचं. आणि लेकरांना मी काय कमी पडू देत नाही. तू किती बी म्हण मला काय बी. जशी अनुजा मला तशी बापू मला. तुला काय वाटतं? ही ह्यावा देवा करती, हे असं होतं ते तसं होतं, हिच्या मनानं नेते ती कुठं बी बाजारला, नुसती गाडीवर बसून जाती ती. नाही ते नाही ते नाही ते माप काढते तू. हा, कुठली कुठं बी नेऊन माप टांगते अगं. मागच्या वेळेस एकदा दोनदा झालं विसरून गेली तरी बी मी जीव तुला वाळून टाकला तुझ्यावर.
आणि तू माझा अपमान केलास. काय दिलं पदरात? अपमान बी जाऊ दे, अपमान मी गटागटा गिळाय तयार आहे. पण मला काय म्हणली, एवढं करून जीवाची हाल करून म्या तुझ्या फायद्यासाठी तू महागा आली, तुला का मी ये म्हणली का? पुरगी घेऊन तुला महागा ये म्हणली का म्हणती मला. म्हणजे माणसानं म्हणावं काय तुला आता? म्हणजे तुझ्यासाठी करायचंच नाही आजपासून ठरवलंय म्या, तुझ्यासाठी काहीच करायचं नाही बघ आता. तोंडानं बोलून ऐकलं तर बरं आहे, टोकाचा निर्णय घेताना आता तर मी 100 काय 1000 वेळा विचार करीन.